सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. जिल्हाधिकारी यांच्या दशसूत्री कार्यक्रमांतर्गत महिला सन्मान सक्षमीकरण, लेक वाचवा लेक शिकवा या दशसूत्री कार्यक्रम अंतर्गत इत्यादी कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा परिषद प्रशाला मुलांची पैठण येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त शहरातील कर्तबगार समाजसेवक महिला, ज्यामध्ये नगरसेविका वैशाली परदेशी, निवृत्त शिक्षिका तथा समाजसेविका मीनाक्षी टाक यांना कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांचे स्थान व शाल पुष्पगुच्छ देऊन प्रशालेच्या वतीने स्वागत सन्मान करण्यात आला. यावेळी प्रशालेतील शिक्षिका वैशाली कुटे, सय्यद शबाना, रेखा होरकटे, रेखा पाखरे, ज्योती बलखंडे यांचे देखील प्रशालेच्या वतीने शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी प्रशालेतील विद्यार्थ्यांनी मारिया शेख हिने फतिमा शेख यांच्या वेशभूषेतून त्यांच्या सामाजिक व शैक्षणिक कार्याची भूमिका मांडली, तर झोया शेख हिने सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषेतून त्यांच्या सामाजिक व शैक्षणिक कार्याची भूमिका मांडली. मुख्याध्यापक अंकुश गाडे यांनी लेक वाचवा लेक शिकवा या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच प्रमुख पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समशेर पठाण यांनी केले, तर आभार प्रदर्शन दिलीप तांगडे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहत आहात बीजे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.
आणि समोर बसलेले माझे सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी, आज या प्रसंगी मला खरोखरच खूप आनंद होत आहे की तुम्ही आज हा प्रसंग असा साधून आणला की एक महिला म्हणून आणि विशेष करून त्या महिलांच्या जन्मदिवशी आमचा सत्कार केला की हे सत्कार मला सर्व सत्कारांपेक्षा खूपच विशेष आणि स्पेशल आहे. मी सर्व शिक्षक वृंदाचे खूप खूप आभार आणि धन्यवाद मानते. तसेच विद्यार्थिनी आता.